नमस्कार मंडळी, Krushnai's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भोपळ्याचे घारगे पाहणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम भोपळा स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. हे तुकडे आणि गूळ एक कुकरला शिटी मारून घ्यायची आहे. गूळ हे तुमच्या आवडीनुसार गोडपणाप्रमाणे घ्यायचं आहे. ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट चांगली तयार झाली की ह्याच्यामध्ये 3 चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याचसोबत 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर भोपळ्याला जास्त पाणी सुटत असेल तर तुमच्याप्रमाणे तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलही मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही. आपण पुरीसाठी जेवढं मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त घट्टही पीठ मळलेलं नाही आहे आणि जास्त सैलही मळलेलं नाही आहे. हे पीठ थोडा वेळ आपण झाकून ठेवणार आहोत. मगाशी आपण जे पीठ मळलं त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण त्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटणार आहोत. आपल्या पुऱ्या जोपर्यंत आपण लाटतोय तोपर्यंत एका साईडला आपण तेल गरम करत ठेवूया. बघू शकता मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. नाही जास्त जाड ठेवायचे आहे, नाही जास्त पातळ ठेवायचे आहे. बघा एवढ्या थिकनेस ठेवलेला आहे. आता आपण या तळून घेऊया. तेल आपलं चांगलं तापलंय. आता आपण एक एक घारगे सोडूया. अशा प्रकारे छान तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकूण एक घारगा आपला फुगतोय. आपण आता काढून घेऊया.
आपले घारगे तयार आहेत. चहासोबत तुम्ही नक्की खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही केल्यावर तुमचे घारगे कसे झाले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you so much.